ह्यावेळची ट्रिप जरा जास्तच दिवसांची होती, त्यामुळे मोठी बॅग भरली आणि घर सोडलं. आज तर ट्रिपची सुरुवातच मस्त झाली, कारण बस स्टॉपवर पोहोचतो नाही पोहोचतोय तेच काही फॉलोअर्स भेटले. आणि असं घराबाहेर पडल्यावर कोणी अनोळखी पण रोज आपली क्रिएटिव्हिटी पाहणारं भेटलं की जाम भारी वाटतं. तर नमस्कार मंडळी, वाटसरू गेला Spitiला या सिरीजच्या पहिल्या भागामध्ये मला ट्रेन पकडायला गावावरनं पुण्याला जायचं होतं. पहिल्यांदा एका शाळेच्या बसला हात केला, नंतर लालपरी पकडली आणि पुणे गाठलं. पुण्याला आल्यावर सगळ्यात पहिल्यांदा रणजित भेटला. ट्रेन तर काय संध्याकाळची होती, म्हणून मग त्याआधी आम्ही देहूला जाऊन दर्शन घेऊन यायचं ठरवलं. सकाळी वातावरण तर क्लिअर होतं, पण अचानकच ते बदललं आणि पाऊस यायला लागला. मग गाडी एका हॉटेल समोर थांबवली आणि थंडगार पावसाच्या वातावरणामध्ये गरम गरम वडापावचा आस्वाद घेतला. तिथून पुढे निघाल्यावर रस्त्याच्या कडेने खूप सारे वारकरी देहूच्या दिशेने चालत चाललेले दिसले. आज देहूवरून जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या पालखीचं प्रस्थान होतं आणि तो सोहळा पाहायला अनुभवायला हजारो जण मुखात विठ्ठलाचा नामघोष, खांद्यावर पताका आणि काही माऊली डोक्यावर तुळस घेऊन वारीत सहभागी झाले होते. मग आम्ही पण एका जागी गाडी लावली आणि संत तुकाराम महाराजांच्या मंदिराकडे चालत निघालो. आज मंदिराचा पूर्ण परिसर अभंगाच्या मधुर सुरामध्ये मंत्रमुग्ध होऊन गेला होता. असो, मुख्य मंदिरामध्ये भजन कीर्तन चालू होतं आणि गर्दी पण खूप होती, म्हणून आत काय प्रवेश भेटला नाही. आणि म्हणूनच मग आम्ही संत तुकाराम महाराज गाथा मंदिरात जाऊन दर्शन घेतलं आणि मग रिटर्न आलो. संध्याकाळी ट्रेन पकडायला मी पुणे स्टेशन गाठलं. तर भेटूया पुढच्या भागामध्ये. पण जाता जाता मला एक सांगा, नेमका हा काय विषय हो?